नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जाते. सध्या जी चर्चा आहे त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की पुणे तिथे सर्वच उणे, उणे आणि पुणे. म्हणजे विषय असा निघाला की पुण्याच्या खासदार राज्यसभा सदस्य medha kulkarni यांनी पुणे स्टेशनचं नाव काय ठेवावं याच्यावरून एक रेल्वेच्या विभागीय बैठकीत ते बोलले. medha kulkarni म्हणाले की पुणे पुणे स्टेशनला नावच नाही, पुणे नाव आहे, पुणे स्टेशन. असं सारी सारी गावं जी आहेत त्यांना कुठल्या ना कुठल्या नेत्याचं संताचं काही ना काही नाव दिलेलं आहे. तसं पुण्याला काही नाव नाही, खरं आहे. पुणे स्टेशन एवढंच म्हणून ओळखलं जाते. जसं मुंबई आहे, Mumbai Chhatrapati Shivaji terminus C S T पुढे, तसं पुण्याचं काही नाही. त्यामुळे यांनी मागणी केली medha kulkarniने की पुण्याचं पुण्याच्या रेल्वे स्टेशनचं नाव थोरले बाजीराव peshve यांच्यावरून ठेवा. तर पेशव्यांनी तलवारी चालवल्या आहेत पुण्यामध्ये, त्यामुळे ते त्यांची सूचना ठीक आहे, पण त्यावरून राजकारण पेटलं आहे पुण्यामध्ये. सोशल मीडियावरून त्या medha kulkarni troll होत आहेत. एक तर त्या आधीच भाजपच्या खासदार आहेत, त्यात त्यांनी पेशव्याचं नाव द्या म्हणून पुण्याला, पुण्याच्या स्टेशनला अशी मागणी केली आहे. त्यामुळे ते अंगावर लोक कुदणारच आहेत. तसंच झालंय सोशल मीडियावर त्या प्रचंड ट्रोल होत आहेत. मग दुस-, दुसरी नावं पुढे आली आहेत की नामांतरच करायचं आहे, तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव द्या पुण्या स्टेशनला, कारण ज्योतिबा फुलेंचं तपश्चर्या आहे पुण्यामध्ये. दुसरे काही म्हणा-, म्हणाले की बाबा राजमाता जिजाऊंचं नाव द्या. पण आता तर यात राजकारणी आलंय. ठाकरे सेनेने एक बॅनर लावलं पुण्यामध्ये, त्यात त्यांनी बॅनर म्हटलं आहे बॅनरवाल्याने की बुधवारी पेठेला, बुधवार पेठेला मस्तानीचं नाव द्या, मस्तानी. तर हे ठाकरे सेनेने लावलं असं म्हणतायत.
पण हे पोस्टर वॉर सुरू आहे आणि त्यात हे मस्तानीचं नाव आलं, मस्तानीचं नाव आलं, त्यामुळे मेधा कुलकर्णी थोडा डिस्टर्ब झाल्या, संतापले. ते म्हणाले बुवा टीका करा तुम्ही, पण टीकेची मर्यादा ठेवा, टीकेची मर्यादा ठेवा असं सांगताना मेधा कुलकर्णींना रडू कोसळलं अशी माहिती आहे. आता या संपूर्ण प्रकरणात म्हणजे भाजप हा शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळखला जातो की भाजप म्हणजे डिसिप्लिन, भाजप म्हणजे स्वयंशिस्त वगैरे वगैरे, मिलिटरी डिसिप्लिन. परंतु आता पुण्यामध्ये ते दिसत नाही आहे. पुण्यामध्ये मेधा कुलकर्णी या भाजपच्या राज्यसभा सदस्य आहेत, राज्यसभा ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे कोथरूडच्या त्या माजी आमदार आहेत. त्याशिवाय सर्वात विशेष म्हणजे भाजपच्या त्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत, भाजपच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष नॅशनल, इतक्या वरपर्यंत पोहोचलेल्या मेधा कुलकर्णी आणि त्यांच्यावर एवढे टीका होत आहे खालच्या पातळीवर, पण त्यांना वाचवायला भाजपमधून कोणीच आलेलं नाही अजून अजून तरी. हे आश्चर्यजनक की विरोधक भाजपच्या खासदारावर टीका करतायत, खालच्या पातळीवर टीका करतायत की बुधवार पेठला मस्तानीचं नाव द्या. परंतु मेधा कुलकर्णीच्या बचावासाठी भाजप, तिथल्या भाजप म्हणजे पुण्याच्या भाजपची बघ्याची भूमिका आतापर्यंत राहिली आहे असं दिसतंय. आता पुण्यामध्ये याचा अर्थ म्हणजे भाजपही आता काही सोहळं राहिलेलं नाही, आणि खास करून पुण्यामध्ये ग्रुपिझम सुरू झाला असं दिसतंय. कारण मेधा कुलकर्णी एकट्या पडलेले दिसत आहेत. तर मेधा कुलकर्णी म्हणजे खमक्या खमक्या नेते आहेत, राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत, त्यांनी पलटवार केलाय. म्हणजे पुण्यामध्ये पुणे आता राहण्याजोगं राहिलेलं नाही, पुणे आता राहण्याजोगं राहिलेलं नाही अशा शब्दात मेधा कुलकर्णींनी टीका केली आहे. ते पुण्यात खासदार आहे. पुण्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून भाजप सत्तेत आहे पुणे महापालिकेत, आणि भाजपच्याच खासदार, राष्ट्रीय नेते म्हणतात की आता पुणे आता राहण्याजोगं राहिलेलं नाही, कारण ट्रॅफिक जाम आहे, रस्ते खड्ड्याचे आहेत, पिण्याचं पाणी अपुरं आहे, पुणेकरांचं जीवन बिकट झालं आहे. अशा शब्दात कुलकर्णींनी जोरदार तोफ टाकली आहे. आता ती त्याचा तिचा निशाणा भाजपच्या कोणत्या नेत्यावर आहे काय ते भाजप पुणेवाले समजून जातील, तो भाग नाही. परंतु भाजपमधला हा विसंवाद पुन्हा एकदा समोर आलेला आहे. भाजपमध्ये अंतर्गत दुफळ्या सुरू झाल्या आहेत का? आता काँग्रेसमध्ये चालायचं आणि अंतर्गत गटबाजीने काँग्रेसला बुडवलं, आता काँग्रेस भाजपमध्ये ते झाला सुरू झालाय का? कॉमेंट करा. नमस्कार.